नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेमध्ये एकोणीसशे साठ नंतर जो मोठा ज्याला वगाचा तमाशा म्हणतो तो सुरू झाला आणि त्यावेळेला पारावरचा तमाशा होता. नुकतीच वाहतुकीची साधनं सुरू झालेली होती. अशा काळामध्ये या वगाचा तमाशासुद्धा करणारी ही वेळवणकर मंडळी या ठिकाणी माझ्यासमोर बसलेली आहेत. सर्व अगदी जीवाभावाचे सगळे बंधू आहेत. त्याच्यामध्ये काळूराम दादा सगळ्यात ज्येष्ठ कलावंत या ठिकाणी बसलेत की ज्यांचं सरदार म्हणून आजही महाराष्ट्र सगळा त्यांना ओळखतो. जगमकुमार वेळवणकर तिथं बसलेले आहेत. त्यानंतर ढोलकीवादक काळूराम दादा आहेत. ही सगळी मंडळी आज आहेत. तर मला तुम्हाला तुम्ही पेटी मास्तर आहात आहे की नाही, आणि पहिल्यांदा आमचं आगमन ज्यावेळी झालं त्यावेळी तुमच्याशीच परिचय झाला. मला फक्त एक सांगा की आमची आत्ता मगापासून खूप चर्चा चालू आहे ह्या काळूराम वेळवणकरांचा, त्याच्या अगोदर या ठिकाणी तो गेनूभाऊंचा, हा सगळा तमाशा तुमचा फड होता. त्यानंतर तुम्ही त्या पांडुरंगोळी तमाशा फडाला ताकद दिली.
टाक
त्यानंतर त्या अगदी नुकताच तमाशा फड ज्या मालती इनामदारचा सुरू झाला होता त्याच्यामध्ये त्या असणाऱ्या मुसाबाईंनी तुम्हाला नेलं आणि तुम्हाला त्यांचा तमाशा फड चालवण्यासाठी तुमचा वापर करून घेतला, बरोबर आहे?
नेलं चालू वापर हा
हां, त्याच्यामध्ये तुम्ही पेटी मास्तर म्हणून काम करत होता.
पेटी मास्तर.
मला सांगा, तुम्ही पेटीची कला तुम्हाला केव्हापासून लागली छंद?
आमचे गुरु महाराज सीताराम पांगळ आमच्याच गावातले भजनी माणूस माणूस होता, भजनं गाणारा.
हां हां
तर तो आमच्या तमाशाला आला होता. मुंबईला असायचा, पण तिकडं काहीतरी वातावरण बिघडलं, तो गावी आला.
हां हां
गावी आल्यावर आमच्या तमाशात आला. तमाशात आल्यानंतर ते पेटी कशी वाजवायचा हा आम्ही बघत राहायचो.
हां हां
त्या टायमाला मी सुरत्याचं काम करायचो, टाळ वाजवून मागं, आणि ते शिकाय शिकलो मी.
वा
त्याचं बघून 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 शिकलो. त्यांनी जे असं मला तयार केलं, सांगायला लागला ह्या रस्त्याने गेल्यावर काय होतं, त्या रस्त्याने गेल्यावर काय होतं, आणि इकडून रस्ता आणि इकडून रस्ता त्याच्यामधून जर घुसलं तर नेमकं त्या वाटेला निघालं पाहिजे.
हां वा.
म्हणजे वाकड्या तिकड्या रस्त्यातून वाटेला निघालं पाहिजे. याचा अर्थ काय की आडवं गायचं, वाद्य वाजवणारा वाजवतो, हां, तो सरळ जर असेल तर आपण वाकडं तिकडं वळून त्याच्या जवळ आला पाहिजे. मी त्या वाटवर मिळायचं, मी त्याला म्हणायचं आडगं आडगे म्हणणे.
हां बरोबर. हां
अशा पद्धतीने त्याने मला शिक्षण दिलं. पेटीची रियाज कशी करायची ती माहिती दिली. माझा अभ्यास त्यात म्हणजे पेटीमध्ये झाला. पेटी झाल्यानंतर आमचे दादा, आम्ही जे सगळी मंडळी होतो, ह्याचं गुरुदान मला आता बी चांगलं फायद्याला आलं. आता मोठे मोठे कीर्तनकार, भजनेवाले, म मोठे मोठे चांगले गाणारे हे मला आवडीने बोलावतात.
हां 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 चांगलं आहे.
मी जातो तिथं, त्यांच्यात बसतो, बैठकीला बसतो, आणि ते काही गाऊ द्या, त्यांनी फक्त नाक आवाज काढला तोंडात की मी त्याला पकडतो.
तर तुला सूर सापडलाय.
सूर आणि सुराचा अभ्यास काही एका बुवानी तर दोन बुवांनी सांगितलं, भयान म्हणले या माणसाचा अभ्यास आहे सुराचा, याचा सुरज्ञानाचा अभ्यास.
हां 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 हां.
जरी आपसून एखादा गायला ना थोडा, तर मी त्याच्याकडे बघायचो असा. त्या माणसाने ओळखून घेतलं की स्वराचं ज्ञान ह्या माणसाला जास्त आहे, मग हा चुकू शकत नाही.
चुकलं. हां
मग इथं तर आपल्या इथं गावामध्ये सप्ताह होता, तिथं बसलो, पकवाच्या चांगला होता, मस्त तयारीचा होता ते बी. मग आमच्या दोघांची अशी पकड झाली. तो कीर्तनकार बुवा म्हणायला लागला, अरे बाबा माझं माझं नका आण उठव तुम्ही, आता ही पकड तुमची आई किंवा मी काय करू म्हणाय
हां हां हां. म्हणजे तुमची पेटी बोलत्या.
बरं ते <laughs> बरं.
हां, तुमची पेटी वाजत नाही आहे तर ती बोलत्या. हां हां. मग हे तुमचं, मग ह्या तमाशा तुमच्या फड जो होता त्याच्यासाठी तुमच्या पेटीचा काय उपयोग झाला, कसा झाला म्हणजे वा-
यात तमाशात मी शिकलो, तमाशात तमाशा शिकलो मी.
हां.
आणि नंतर हे महाराज आले का सीताराम पांगुळ म्हणून, ते आल्यानंतर मला त्यांनी जास्त अभ्यास दिला.
हं, हं. त्यातलं पेटीतलं जास्त स्वरज्ञान मिळालं, रागदारी आली.
मिळाला. हा, मी त्या अभ्यास जे झाला माझा ना, तर कुणी गाणारी असो की काही असो, मी त्याला लगेच लोक पकडणार.
हां
आपल्या न माहितीतली जरी गाणी असेल ना तरी मी त्याला पकडणार.
हां.
असा अभ्यास झाला माझा.
बरं, तुम्हाला एक विचारतो मी, तुमचा ज्या वेळेला तमाशा फड निघाला स्वतःचा, ज्यावेळेला मोठा तुम्ही गाडी वगैरे बहात्तरला घेतली आहे की नाही, हे सगळ्यांनी मला सांगितलं, त्यावेळेला तुम्ही पेटी मास्तर एकमेव तुमच्यातले असणार किंवा अजून एखादा असेल कोणतरी, हां एकटाच, तर त्यावेळेला त्या पेटीचं काय परिणाम व्हायचा होत प्रेक्षकावर?
तर हां हो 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 हां हां मी एकटा. त्या पेटीचं म्हणजे गोडपणा माणसाला कधी समोरच्या गाणाऱ्याला पेटी ही त्याला फेकणार नाही. त्यांनी थोडं जरी आपसे गायलं ना तर पेटी त्याला जागेवर आणणार आणि त्याला ओढून आणायचा जागेवर.
हां
आपसुरी गाणाऱ्याला त्याला आपण वाढायचा, त्याला सुरव आणायचा त्याला.
जागेवाना. हां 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 हां. बरं बरं बरं.
म्हणजे असा अभ्यास पाहिजे, बाकीचं काय नाही.
म्हणजे वेळवणकरांच्या तमाशा फडामध्ये जातीवंत कलावंत अभिनयानं तर होतेच, पण पेटी आणि ढोलकी, काळूराम दादांची ढोलकी ह्याची जुगलबंदी जोरात चालायची ना?
हां हां बरोबर, जुगलबंदी चालत, जुगलबंदी कुणाचं बोट शिरकणार नाही त्यात, अशा पद्धतीची जुगलबंदी चालायची.
हां हां.
तो ढोलकीला असला आणि मी पेटीवर असलो, दादा गायला असले, बाकीची मंडळी साथीदार असली, पण आमच्यामध्ये बोट शिरकाय जागा नव्हती गणगवळणी. आत्तापर्यंत मी आमच्या तमाशाची गणगवळण कोणालाही तोडता नाही आली. नारायणगावला एक वर्ष हरजीत लागली होती, पैज लागली लोकांची. वेळवणकराची गणगवळण कुणी तोडून दाखवावी, त्याला पाचशे एक रुपयाचं बक्षीस आणि फेटा आणि शाल आणि हार घालून त्याचं स्वागत करू. फक्त वेळवणकराची गणगवळण कोणी तोडून दाखवावी, त्या गवळ गणगवळणीला गणगवळण लावून दाखवावी, इतक्या अभ्यासाची गणगवळण आमची. वगनाट्य त्याच पद्धतीचं.
आणि साच्यामध्ये तमाशा होता आमचा, साच्यामध्ये. पण ते कसं असतं, एकत्र कार्यक्रम असला ना तर ते लई दिवस टिकत नाही, त्याला फाटे फुटतात.
हम्म. हो.
आणि त्या फाट्यामुळं आज एका तमाशाचे तीन झाले, तीनशे दोन झाले तमाशे.
हो.
आताही मी गेल्या वर्षी थांबलो होतो, पण ह्या वर्षी काय कोणा शेवटचा तमाशा करायचा.
बरं, आता आमचं मागापासून चर्चा चालू होती की चर्चा मागापासून आमची चालू होती की तुमच्या सगळ्या कलावंतांनी, वादक असतील, कलावंत असतील, ह्यांनी सगळी महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या तमाशा फडांना ताकद दिलेली आहे.
हां हां ताकद.
मगाशी आमची एक चर्चा झाली की पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांच्या तमाशा फडामध्ये तुम्ही ज्या वेळेला गेला, तुमचा तमाशा फड ज्या वेळेला ब्याऐंशी साली बंद पडला आणि पंच्याऐंशी साली त्या सगळीजण मिळून तुम्ही ती निवड केली.
हो. हां ठीक.
काळूराम दादांनी मगाशी सांगितलं की आम्ही चांगल्याच तमाशा फडात जाणार असं ठरवलं, तुम्ही गेला आणि त्यातले मोठे तिथं जे चार चार सरदार, चार चार ढोलकी वादक, चार चार पेटी मास्तर, तुम्हाला ते पहिले वर्षभर काय हातच लावू द्यायचे नाहीत.
हां हो हो हो. नाही नाही, हात म्हणजे फक्त कुठेतरी एखादा गण वाजवला का की दुसरा यायचा, हां आता तुमचं झाले तुम्ही जा, आम्ही उठायचो.
हां हां
मग आपण दुसरं बघायचं, काहीतरी बसायचं, शेकुटीजवळ बसायचं की मग त्याचं झालं की काही गाणी बसवलेली, मग माझा नंबर यायचा.
हां.
चार दोन गाणी झाली की दुसरा मास्तर यायचा.
हो, पण त्यावेळेला तुम्हाला ते जु मूळ तिथली मंडळी जी होती ती तुम्हाला फारसं येऊन देत नव्हती, पण नंतर तुम्हाला जेव्हा संधी मिळाली तेव्हा तुम्ही काय तर चमत्कारच करून दाखवला.
हो हां.
कसा काय ते सांगत होते मग?
नाही, च चमत्कार असा दाखवला. मग काय केलं, दोन चार चार पेटीवालं होतं ते तिन्ही गेले. म्हणजे प्रत्येक असा कटकट होत गेला. आलं माझ्या एकट्या बोजा बोजा माझ्या एकट्या आला. आठ तास एका जागेवर बसायचो आम्ही, एका जागेवर.
हां हां हां.
तर मग काय बाकी आर्गन वगैरे काही नव्हतं, काही नाही, कॅशिव नव्हते, काय नव्हतं, फक्त पायपेटी.
खरं आहे.
पायपेटीवर गाणी रेकॉर्डिंग बसवायची आणि पंधरा वीस वीस गाणे एका एका टायमाला म्हणायची, तेवढी गाणी बसवायची पंधरा दिवसात, महिन्यात. आणि वगनाट्यांची रेशन वेगळी चालायची. मग तिथं काय दिवस संगीतकारसुद्धा आणलेलं त्यांनी, ते नापास झालं. मग माझ्याकडं स्वतःकडं पाळी आली. मग स्वतः मी वगनाट्याचं संगीत मी करायला लागलो.
हम्म.
संगीत म्हणजे त्याला लावणी, नांदी, त्यातली गाणी मी स्वतः करायला लागलो तिथं.
चालेल चालेल. हां.
त्याच्यानंतर मालतीमध्ये गेलो. मालतीमध्ये माने होता, काय तर लेखकाचं नाव, कोल्हापूरचं माने,
सो वगनाट्य लेखक.
त्यांनी मोदीला आणला होता संगीतकार म्हणून, नांदी गवळण बसवायला, काही आपल्या यांना गाणी बसवायला.
हां
तिथं आलो तर आपला बसलाय. म्हटलं आता आप आपल्या आपल्यापेक्षा म्हटलं आता दुसरा माणूस आणला संगीतकार, आपण कशाला मध्ये वसवस करा.
हां.
मग थांबलो मी, थांबलो आपलं बसलो. ते त्यांनी ती नांदी छेडली. तर ढोणेकर होते म्हणून, संभाजीराव ढोणेकर, हे खूप जुने कलाकार, अनुभवी कलाकार मुळ्यामध्ये. तर आम्ही सगळे तिकडे ग्रुप गेलो होतो ना आमचं मालतीकडे.
हां.
मग तिथं बसले तर मला त्यांनी, मी गावात चाललो होतो चहा प्यायला, मला त्यांनी बोलावलं, हो मास्तर इकडे इकडे म्हटलं.
आता ते आल्यावर आता स पिक्चरचा संगीतकार येतो, त्याला आपण काय आडवं लावू शकतो?
हं, हं.
काहीच नाही. बोलावलं, म्हटलं ही नांदी मी अशी बसवली, तुम्हाला कसं काय वाटते? कारण हे सांगताना डोणेकरनी मोदीला सांगितलं होतं की एक नांदी बसवा, पण मास्तरला थोडीशी ऐकायला लावा, कशी बसवली ती.
हं. हं.
मी ते बी त्याच्या हातावर बघितली नांदी, त्यांनी तोडी भैरवमध्ये नांदी बसवली, पण त्याची ठेवण वेगळी केली आणि सोडायला वेगळी नेली, असं केलं त्यांनी.
हं, हं, हं.
आणि ती ती मला काय जमाना, तिथून उचलायची तिथं शेडला गेली पाहिजे, शेडवरून जागेवर आलं पाहिजे. मी ढोलकी एका स्वरात वाद्य असतं, जे वाद्य असतं ते त्या स्वरामध्ये असतं, मग त्या वाद्याचं आणि त्या गाण्याराचं मेळ बसलं पाहिजे, गोड बसलं पाहिजे.
ते काय तुम्हाला पटलं नाही?
हे मला पटलं नाही. म्हटलं मास्तर तुम्ही नांदी बसवली खरं, पण म्हटलं हे काम करा, उचलायची जागा एक तर तुम्ही पंचमला करा आणि शेडला पोचवा आणि तिथून परत आणून पंचमला सोडा, नसेल तर जिथून सूर धरला टीप धरा आणि आणून शेडला सोडा.
हो.
म्हणजे असं त्याला सांगितलं मी. त्याला राग आला.
हं.
राग आल्यावर हो म्हटलं मग तुम्ही एवढे तयार होता, मग मला कशाला बोलावला? म्हटलं मी नाही बोलावला, मी पगारी इथं माणूस, मालकाने तुम्हाला बोलावले, मग तुम्ही मालकाने तुम्ही तुम्ही कसे बसवलं तरी ते वाजवायला मीच वाजवणार. मग तिथून मी आपला गेलो, चहा पिऊन आलो, बिछाणावर बसलो, डोणेकर गेले तिथं. मास्तर म्हणला तुम्ही मास्तरला नांदी वाजवून दाखवली? हो म्हणले, तुमचं मास्तर ते नांदीला नावं ठेवायला लागलं.
हं.
बरं, नांदीला म्हणले नावं ठेवायला लागला का? तर म्हणले याचे सूर बरोबर नाही उचलले, तर कुठून उचलायची आणि सोडायची कुठं, ही जागा बरोबर केली नाही.
हो, ते अ, लक्षात आलं की तुम्ही मास्तर खूप सुंदर, म्हणजे याचा अर्थ तुम्ही जी काही कला शिकलाय आणि जी जातीवंत कला तुमच्या अंगात आहे किंवा जी सूर शिकलाय, नव्या कलाकारांना सुद्धा चुकीच असेल तर चुकीला चूक म्हटलाय.
हा हो, हा चूक म्हटलं जाते.
हां हां म्हणजे
मग त्यांनी आलो मी बिछाणावर बसलो, डोणेकर गेला, सांगितलं का? हा म्हणला तुमचा मास्तर लय फुगिरी, तो नांदीला नावं ठेवायला लागला. म्हटलं अशी कशी नांदी? हां खरं काय नावं ठेवली? तो आता त्याला बी ते खटाकलं होतं डोणेकरला, तयार होता माणूस.
अहो, पण ते नांदी काय असेल ती तमाशातल्या पद्धतीनं झाली पाहिजे ना. हा, म्हणजे जे काय ते हां.
हा नाही, नांदी कुठल्या स्वरात काढा, कुठल्या रागात काढा, पण त्याची उचलण्याची जागा आणि सोडण्याची जागा ही एकत्र झाली पाहिजे.
बरोबर. हो हो.
वाद्य एका स्वरामध्ये असतं, त्या स्वरामध्ये नांदी झाली पाहिजे. अशा पद्धतीची नांदी. त्याला राग आला, राग आल्यावर मी गेलो आपला निघून. बाबा म्हटलं हो, म्हटलं माझं चुकलं, मी काय तुम्हाला वाईट बोलत नाही, मी पगारी माणूस इथं. आणि मग गेलो मी, धोनीकर म्हणला कसं काय झालं? म्हणलं मास्तर नांदीला नावं ठेवतोय, हे सूर बराबर नाही, असे तसे. मग ढोणेकरने सांगितलं, म्हणला मास्तर ते पेटी मास्तर आहेत, पण ते स्वतः संगीत करायचे,
हम्म.
अनुभव खूप आहे त्यांना. कुठल्या स्वरात कोणची नांदी गायची त्यांचा अनुभव चांगला आहे. मुळे कंपनी त्यांनी संगीत बऱ्याच वगनाट्यांना संगीत दिले. इथं बी आल्यावर हे वगनाट्य आता तुमचं पाहिलं त्यांनी, ऐकले, आता तुम्हाला बोलावलं त्यांचा काय दोष आहे का? काय नाही, मालकाने बोलावलं तुम्ही आला.
खूप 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 सुंदर.
आणि मग तिथून पुढं मग त्यांनी मला बिछाण्यावर बसल्याला उठून नेलं, स्वतः आला उठून नेलं.
हां, मग ते सन्मान राखला तुमचा.
हां, आणि उठून नेल्यावर मला हात जोडायला लागला. म्हटलं मास्तर माझं चुकलं.
नाही, हे काय होतं, हे न ज तरुण येणाऱ्या कलावंतांनी जुन्याचं शिकलं पाहिजे, हेच ह्याच्यातनं शिकलं आहे. पण ह्याच्यातनं एकच मला सांगायचं आहे की महाराष्ट्रातमध्ये वेळवणकरांच्या तमाशातली एक तालसूर आणि त्याच्यातली ताकद आणि त्याच्यातली ही सगळी जबरदस्त होती.
जबरदस्त.
तुम्ही स्वतःचा तमाशा फड जर होताच, तुम्ही एक कलावंत आहे, मला सांगा की तुम्ही काय काय काम करत होता?
हं. मी स्टँडला ढोलकी शिकलो.
हां हां हां, बरोबर.
आमचा तमाशा होता पूर्वी, तीस पस्तीस वर्षी चालवला. त्यानंतर आमची बंद झाली सगळी, म्हणजे काय वारली काय झाली. तर आता आम्ही दोघं एक दोघं शिल्लक राहिली.
हो.
आता कुठंतरी आपले चार दिवस कुठल्या पार्टीला वा ह्या पार्टीला जायचे, तिथने निघालो की मी शंकर मान्याकडे गेलो,
हां हां हां, चिंचणीला
भीम मान्याकडे. हां, त्याच्याकडे गेल्या तिथने निघालो की मग तिथं दोन वर्षे काढली.
त्यांचा ब्याण्णव ते त्र्याण्णव, एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव तमाशा होता, शंकर माने राजा पाटील.
हां, त्या टायमाला. हां, त्यानंतर दोन वर्षे त्यांच्याकडे काढली.
हां
तिथं निघालो की जगताप पाटलाकडे गेलो, नंदा पाटील पिंपळेकर, तिकडं दोन वर्षे काढली.
हां.
रोशनबाईकडे दोन वर्षे काढली. त्यानंतर मग झाडाखालच्या पार्टीला आलो.
तुमचं कुठलं गाव?
वाटर
वाटार वाटार.
वाठार, इथंच जवळ आहे, भोरजवळ पाहुणे.
हां हां, ही पाहुणी सगळी आमची.
हां, मग तुम्ही आत्ता वेळवणकरांच्या तमाशा पार्टीमध्ये आहे, आलं का लक्षात?
हो हो,
आत्ता आणि पाहुण्यांना सहकार्य तुम्ही करताय.
सहकार्य आहे.
हा तुमचा सगळा प्रवास सगळा सुरू आहे ढोलकी वादक म्हणून.
हो
हां, मग आत्ता तुम्ही सध्या यांच्याकडे आहे. हां, असा पुढं पुढं प्रवास कसा होता म्हणला की तुम्ही आला सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नंतर पुढं पुढं आला.
हो.
हां, पुढं कुणाच्या तर तमाशात जागी आला ना शंकर?
मग त्याच्यानंतर केल्यानंतर मग ते पोपट लाखे म्हणून ते लोणंदचा तमाशा तेरा वर्षी चालवला आम्ही.
हो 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 हो, चांगलं आहे. बरं, ही सगळी वेळवणकरांची तमाशा पार्टी जी आहे ह्याच्यात आला तुम्ही आता आहे किंवा ह्यांच्या ह्यांच्याविषयी तुम्हाला काय सांगायचं?
हां, हो हो. नाही, सगळी चा म्हणजे सगळं व्यवस्थित आहे ना, पहिल्यापासून व्यवस्थित चाललं आहे त्यांचं तालासुरातलं.
हां हां, तालासुरातला. बरोबर बरोबर.
हां,
मग इथं सगळं यांच्याविषयी आत्ता किती वर्ष झाले यांच्यात आहे?
आता तो दोन वर्ष आली.
बरोबर बरोबर. मग तुम्ही यांच्याबरोबर सगळं करून तमाशा कला ही तुमच्या वडिलांचा किंवा तुमच्या घरात पण होता म्हणताय, आणि आत्तासुद्धा तुम्ही ह्या सगळ्या तमाशा पार्टीशी संलग्न आहे.
हो, होता होता पूर्वी तमाशा होता. आहे आहे. हां, हो.
मास्तर, तुमचे बंधू इथं बसलेले आहेत.
बोला. हां,
हां, ते बहुतेक ह्या कलेशी जास्त संपर्क संबंधित नाहीत. हां हां, कमी आहे.
नाही
तुम्हाला घरातल्या माणसांच्याविषयी काय वाटतंय?
नाही नाही, चांगलं वाटतं आहे, दुसरं काय.
हां, हे कला.
हा,
यांनी तमाशा कला जपलेली आहे, चांगलं आहे.
चांगलंच आहे ना. मग सांगितलं काय मगाशी तुम्हाला, हे गाव आमचं या भोर भोरमध्ये माहिती नव्हतं हे की वेळवंडी म्हणून.
बरं बरं. हां हां हां.
तुम्हाला मागाशी नाही का म्हणलं, तर हे बत्तीस गाव खोरं हे हे तमाशा झाल्यापासून आज अख्ख्या महाराष्ट्रात कोणा कोपऱ्यात हे आता नाव गाजतंय, हे वेळवणकर वेळवणकर तमाशा म्हणून असं.
हो हो हो. ठीक आहे. वेळवंड हे गाव संपूर्ण पुणे जिल्ह्यात तर आहेच, पण हा सगळा मध्य महाराष्ट्र जो आहे सगळ्या त्याच्या सगळ्यामध्ये वेळवंडचं नाव पश्चिम महाराष्ट्र माहीत आहे.
हां, महाराष्ट्रामध्ये
याचं कारण
कोणा कोपऱ्यात माहिती पडलं अख्ख्या महाराष्ट्रात.
हो याचं कारण की इथला तमाशा फड काळूराम वेळवणकर, त्याचबरोबर ही जगन भाऊ इथं बसलेले आहेत. या सगळ्यांशी आपली चर्चा खूप झालेली आहे. खूप या ठिकाणी चांगली त्यांची गणगवळण तर सातत्यानं आम्ही एक दोन व्हिडिओ पाहिलेले आहेत तुमचे आणि खूप चांगलं आहे. जगन भाऊ, पुन्हा आपण पुढचं काय ते नंतर पुढच्या ह्याच्यामध्ये बघूया. तोपर्यंत तुमच्याशी सगळे आपण थांबूया. धन्यवाद.